या तेलामुळे चेहऱ्याच्या त्वचेला आवश्यक ते पोषण मिळतं आणि रक्ताभिसरणही सुधारतं. परंतु जर का हे तेल चुकीच्या पद्धतीने लावलं तर मात्र ते चुक तुमच्या त्वचेसाठी हानिकारक ठरू शकतं. त्वचेची चमक टिकवून ठेवण्यासाठी आणि कोरड्या त्वचेपासून मुक्तता मिळवण्यासाठी मोहरीचं तेल वापरू शकता. मोहरीच्या तेलात अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म भरपूर असतात. हे तेल अनेक औषधी गुणांचा खजिना आहे आणि त्वचेच्या अनेक समस्यांसाठी परिणामकारक आहे. मोहरीचे तेल लावण्याचे काय फायदे आहेत आणि ते लावण्याची योग्य पद्धत कोणती आहे हेच आज आपण समजून घेऊया. मोहरीचे तेल त्वचेला मॉइश्चरायझर करण्यास, सुरकुत्या कमी करण्यास आणि रंग उजळण्यास मदत करते. हा एक नैसर्गिक उपाय आहे जो त्वचेचा कोरडेपणा दूर करण्यास आणि ती मऊ आणि निरोगी ठेवण्यास मदत करतो. मोहरीचे तेल गरम केल्यानंतरच वापरावे, कारण ते जाड तेल आहे असते आणि जेव्हा तुम्ही ते तेल गरम करता तेव्हा ते त्वचेद्वारे सहजपणे शोषले जाऊ शकते. मोहरीचे तेल शुद्ध आणि खरे असले पाहिजे. कोणत्याही प्रकारचे ॲलर्जी टाळण्यासाठी प्रथम पॅच टेस्ट करा. मोहरीचे तेल तुमच्या त्वचेवर जास्त काळ सतत ठेवू नये, यामुळे फायद्याऐवजी नुकसान होऊ शकते. यामुळे त्वचा खूप तेलकट होऊ शकते आणि मुरुमे आणि ब्रेकआउट होऊ शकतात. शरीरावर कुठेही लावण्यासाठी मोहरीच्या तेलाचे पाच ते सहा थेंब घ्या. तुमची त्वचा तेलकट असेल तर तुम्ही मोहरीचे तेल वापरणे टाळा. यामुळे त्वचा अधिक तेलकट होऊ शकते आणि मुरुमाची समस्या वाढू शकते. सगळ्यात आधी चेहऱ्यावरील केस आणि मुरुमाचे डाग साफ करा. चेहरा स्वच्छ धुवून घ्या. नंतर मोहरीचं थोडं तेल कोमट करून घ्या. तेल तळहातावर घेऊन चेहऱ्याला हळुवारपणे लावा. तेल संपूर्ण चेहऱ्यावर व्यवस्थित पसरल्यावर गोलाकार हालचालींमध्ये मसाज करा. मसाज करताना चेहऱ्यावरील स्नायू आणि त्वचेला आराम मिळेल. पुरेसा मसाज झाल्यानंतर पाच मिनिटांनी चेहरा कोमट पाण्याने स्वच्छ धुवून घ्या.